चुकीचं विधान केल्याबद्दलचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्व पनवेलकर वासीय या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या परिसरामध्ये आपण जमलेले आहात. आपण सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. आपण सर्वांनी श्रद्धेनं हात जोडायचे आहेत आणि आदर्शांच्या प्रतिमांना वंदन करून आपण सर्वांनी सामुदायिक त्रिशरण पंचशील ग्रहण करायचं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्ध. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! क्रांती सूर्य ज्योतिबा फुल्यांचा, क्रांती सूर्य ज्योतिबा फुल्यांचा, क्रांती सूर्य ज्योतिबा फुल्यांचा.
अमित शहाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
सूरज चांद रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
तडीपार अमित शहाचा.
या अमित शहाचं करायचं काय? निषेध, निषेध, निषेध.
संविधानानं दिलेल्या अधिकारानं परभणीमध्ये आंदोलन करणाऱ्या सोनावणेचं प्रकरण असेल, बीडमध्ये जनतेच्या कामासाठी त्या ठिकाणी धडपड करणाऱ्या संतोष देशमुख सारख्या सरपंचाचा वध असेल, हे सारे संविधानावर होणारे आघात आहेत. आणि मित्रांनो, आज लोकसभेच्या निवडणुका संपल्यात, आज विधानसभेच्या निवडणुका संपल्यात. आता त्यांना दिखावा करण्याची, उठता बसता शिवशाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायची गरज उरलेली नाहीये. आज त्यांना संविधानानं काय अपेक्षित आहे याची पर्वा करायची गरज राहिलेली नाहीये. आज त्यांच्या मनामध्ये जी मनुस्मृती आहे त्याचा अंमल करण्याच्या दिशेनं यांची पावलं पडताना आपण अनुभवतोय. ह्या तडीपारला माहिती नाही, स्वर्ग पाताळ कुणी आजपर्यंत बघितलेला माणूस या पृथ्वी तलावर नाहीये, पण नरक यातना भोगणाऱ्या कोट्यावधी लोकांना सुखाचं जिणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी या पृथ्वीवर दिलेलं आहे. याची जाण, ही माहिती दुर्दैवानं या देशाच्या गृहमंत्र्याला नाहीये. भविष्याच्या कालखंडामध्ये नाउमेद न होता यांना या साऱ्या गोष्टीची किंमत मोजावी लागेल. या दिशेनं आपण जागरूकपणानं काम केलं पाहिजे, तर आणि तरच आपण खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत अमित शहानं जे भाष्य केलं त्याचा निषेध केला किंवा त्याच्या विरोधात आहोत असं होईल. आपण सारे जण त्या दिशेनं मार्गक्रमण करूया. अमित शहा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेचा दोन वेळेला लाभार्थी झालेला आहे. गुजरातमध्ये तडीपार होताना त्या आंबेडकरांच्या घटनेचाच प्रसाद मिळालेला होता. आज या देशाच्या गृहमंत्री पदावर बसताना त्याला या देशाच्या राज्यघटनेचाच लाभ आहे. पण ही गोष्ट अमित शहावर थांबत नाहीये. मित्रांनो, या गोष्टीचा कुणीही त्या ठिकाणी संसदेमध्ये त्या गोष्टीच्या बाबतीत दिलगिरी व्यक्त केलेली नाही आहे.
देशवासियांची भूमिका आहे का ज्यांनी ह्या देशाला राज्यघटना दिली, संविधान दिलं, अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान या देशाचे गृहमंत्री अमित शहा हे जर संसदेमध्ये करत असतील तर याच्यासारखी निंदनीय बाब कोणती नाही. एकीकडे बाबासाहेबांचा अपमान स्वतः करायचा आणि याचे सगळे खापट जे राहुलजी गांधी यांच्या राजीनाम्याची मागणी करतात, संसदेबाहेर यांचेच खासदार हे राहुलजींना धक्काबुक्की करतात. तिथे सगळी सीसीटीव्ही यंत्रणा असताना देखील राहुलजी आणि काँग्रेसवर खोटे आरोप करून गुन्हे दाखल करतात, कारण यांना हे संविधान मान्य नाही आणि हे मनुस्मृती मानणारे आहेत. म्हणून पुन्हा एकदा या देशामध्ये मनुस्मृती आणण्यासाठी आणि संविधान संपवण्यासाठी हा भाजपाचा पूर्वनियोजित असं हे षडयंत्र आहे. याच्यामध्ये त्यांच्या जे पोटात होतं ते ओठावर आलेले आणि या घटनेचा संपूर्ण देशवासी म्हणून आम्ही त्यांचा आज निषेध करतो.